The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भव्य दिव्य अशी जाहीर सभा याच अकोल्याच्या क्रिकेट क्लब मैदानातून होत असते आणि या सभेला आज वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार तमाम बहुजनांचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर संबोधित करणार आहेत. या संबोधित जाहीर सभेला आता महाराष्ट्रातून जनता या ठिकाणी या क्रिकेट क्लब मैदानावर येत आहे आणि या ठिकाणी काही अकोल्यात काही जिल्ह्यातून नागरिक आले आहेत. काय सांगसाल तुम्ही? कोण्या गावून आले तुम्ही?
वरणगाव, जळगाव जिल्हा, तालुका भुसावळ.
कोणता जिल्हा आहे? काय प्रेरणा घेऊन जाणार आहे इथून?
आता काय,
बाळासाहेब काय सांगणार आहेत तुम्हाला?
आता बाळासाहेब सांगतील, सांगतात आमच्यासाठी चांगलंच काम सांगतात.
किती वर्षापासून येतात?
नाही, पाच सहा वर्ष झाले आम्ही येत आहे.
कोणासोबत, कोण कोण आलं सोबत?
आमचा परिवार आहे, वारी आहे, मुलगा आहे, नातरा आहे, सगळा परिवार आहे.
दरम्यान या ठिकाणी जळगाववरून काही भीम अनुयायी आले आहेत आणि त्यांनी त्यांचे मत मांडलं आहे. आपल्यासोबत आणखीन या ठिकाणी काही महिला सुद्धा आले आहेत आणि त्यांना सुद्धा विचारणा करणार आहोत. मावशी, काय सांगाल तुम्ही? काही लोक बोलण्यास हे करताय. आपल्यासोबत आणखीन या ठिकाणी काही लोक आहेत, त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. काय सांगसाल दादा तुम्ही?
तर श्रद्धेय बाळासाहेबांच्या सभेला तर दरवर्षी आम्ही येतोच, पण आता बाळासाहेबाच्या काय प्रेरणा आम्ही गौतम बुद्ध नागपूरला पहिले नागपूरला जातो दीक्षाभूमीवर, तिथून दर्शन वगैरे घेऊन दुसऱ्या दिवशी इथं नागपूर अकोल्याला सभा असते क्रिकेट क्लबमध्ये, ते सभा आटपल्यावर सर्व दरवर्षी आम्ही इकडे घरी परत जातो वापस.
हम्म. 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 दरम्यान या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर या सभेला संबोधित करणार आहेत आणि सायंकाळी सात वाजता या सभेची सुरुवात होणार आहे. आणखी या ठिकाणी काही महिला दिसत आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत आणि त्यांना विचारणा करणार आहोत. कोण्या गावून आले तुम्ही?
आम्ही तेल्हाऱ्यावरून.
हा, काय तुम्ही किती वर्षापासून साहेबाची सभा बघता?
आम्ही अं, झाले पंचवीस एक वर्षे.
हम्म, हम्म. काय प्रेरणा देतात बाळासाहेब?
बाळासाहेब आपल्या पब्लिकच्या साठी, आपल्या अं, याच्यासाठी, आपल्या न्याय मिळण्यासाठी. पण आपला न्याय आपल्याला बरोबर, आपले लोक बरोबर चालले तर सर्वच न्याय भेटू शकते.
हम्म. हम्म. हम्म.
पण आज रोजी आपली पब्लिकही जराशी कमतरानं आहे, म्हणून आपला न्याय आपल्याला मिळू शकत नाही, म्हणून आपली हे दुर्दशा चालू आहे.
हम्म. हम्म. बाळासाहेबांकडून काय प्रेरणा घेत असाल तुम्ही आज?
आम्हाला प्रेरणा पाहिजे की आमचे जे सन्मान आहेत महिला मंडळाचे, ते आम्हाला पूर्णपणानं माहिती द्यावा, सन्मान द्यावा.
हम्म.
आम्ही जे बाळासाहेबाचे मांग राहणारे लोक, आमच्याच्यानं काही गलत्या झाल्या असतील तर बाळासाहेबांना आम्हाला भेट म्हणून सांगायला पाहिजे. पण बाळासाहेबाले आम्ही सहकार्य करतो की आपल्या पब्लिकले जेवढं सहकार्य द्यायचे आहे ते बाळासाहेबांना आम्हाला द्यायला पाहिजे.
हम्म. दरम्यान या ठिकाणाहून आता बाळासाहेब आंबेडकर आपल्याला काही प्रेरणा द्यावी असं काही महिलांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत आणखी महिला. मावशी, काय सांगताल तुम्ही?
आमचं म्हणणं असं आहे, बाबा आपले अं, प्रकाश आंबेडकर एवढे मोठे आपल्यासाठी झटून राहिले, एक बाबासाहेबाचा अं, उजवा हात म्हणून ते जगून राहिले, आपल्यासाठी एवढं मोठं करून राहिले, न्याय न्याय मागासाठी एवढे मोठे झटून राहिले, एवढे आपल्या पब्लिक साठी करून राहिले. बाबासाहेब गेले नाही, बाबासाहेब जिवंत आहात आम्ही असं समजतो. आणि बाबा अं, बाळासाहेबाच्या सभेसाठी आम्ही आशेनं इथं सा नेहमीप्रमाणे वीस पंचवीस वर्ष झाले आम्ही इथं येतो आणि बा- प्रकाश आंबेडकरचा आम्ही पक्ष सोडणार नाही आणि प्रकाश आंबेडकर निवडून आले पाहिजेत अशी आमच्या इच्छा आहे. आम्ही लय त्याच्यासाठी प्रयत्न करतो, पण हे लोक ऐकत नाही. त्या कारणानं कोणी कुकडे आणि कोणी कुकडे अशाच्यानं आपला पुढारी येऊ शकून राहिला नाही.
हम्म.
हे कारण या याच्यातनी कोणी सोयऱ्याच्या मागं जाते, कोणी कोणाच्या मागं जाते. तर आपलं म्हणणं असं आहे की बुवा हे जे अं, आपले हे लोक आहात आपल्या मागचे, या मागच्या लोकांना टाकून आपल्या प्रकाश आंबेडकराले पुढे काढून द्यायचं आणि निवडून आणायचं, हेच माझी अपेक्षा आहे. त्याच्यासाठी आमचा आम्ही खापरवाडा, तालुका दर्यापूर, हे, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
कोण्या गावून आल्या मावशी? दरम्यान या ठिकाणी बाळासाहेबांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे ठामपणे आहोत असं काही या परिसरातील जे भीम अनुयायी या ठिकाणी महिला आल्या त्यांनी म्हटलंय. आपल्यासोबत आणखी काही या ठिकाणी काही ग्रामस्थ काही गावावरून आलेले दिसत आहेत आणि या ठिकाणी काही बाहेरगावून आलेले काही नागरिक सुद्धा आहेत, विश्रांती घेत आहेत. काय सांगाल तुम्ही, कोण्या गावून आले?
आम्ही आलो बरं.
हा
आम्ही वाशिमवरून आलो.
हा हा
दरवर्षी आम्ही अकोल्याला कार्यक्रम येत असतो. अकोला सभेला बाबासाहेब बाळासाहेब कार्यक्रमाला दरवर्षी येत असतो आम्ही. नागपूरला पण जातो आम्ही. आणि दुसऱ्या दिवशी दसऱ्या इथं दुसऱ्या कार्यक्रमात बाळासाहेब कार्यक्रम ऐकायला येत असतो आम्ही. दरवर्षी दरवर्षी येत असतो आम्ही. आणि वाशिमचे आमच्या गावात बी बाळासाहेब आले, दोन सभा झाली आमच्या गावात, सभा झाली बाळासाहेबांची.
आज काय प्रेरणा घेणार आहेत साहेब? साहेब काय
आज भाषण देणार साहेब, दरवर्षी ऐकतो आम्ही तिथं बाळासाहेबांचं.
या ठिकाणी वाशिमवरून हे आलेले काही नागरिक आहेत. आपल्यासोबत काही तरुण युवक सुद्धा आहेत. दादा काय सांगाल, काही
हम्म.
काय सांगाल बाळासाहेब आपल्या युवकांसाठी काय प्रेरणा आहेत?
काहीच नाही, फक्त निवडून यायला पाहिजे हेच आमची अपेक्षा आहे.
दरम्यान बाळासाहेब निवडून आले पाहिजे असे तरुणांची सुद्धा अपेक्षा आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही नागरिक सुद्धा आहेत. दादा काय सांगाल, कोण्या जिल्ह्याहून आले?
अकोट.
अकोटहून. काय सांगाल, काही थोडंफार सांगा.
काही नाही सांगा.
या ठिकाणी काही लोक त्याची प्रतिक्रिया देताना थोडस निर्मूळता घेत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी बाळासाहेबाचे कट्टर समर्थक दिसत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे या ठिकाणी त्यांनी लोगो सुद्धा लावलेला आहे. काका काय सांगाल तुम्ही बाळासाहेबांविषयी?
बाळासाहेब आमचा आधारस्तंभ आहे.
हम्म.
आणि आमच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही त्यांच्यासाठी, त्यांच्या कार्यासाठी सदैव प्रयत्न करणार आहोत आणि करत आहोत. एवढंच आजच्या दिन धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या सर्व जनतेला शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद.
या ठिकाणी अ, बाळासाहेब आंबेडकर अ, आम्ही त्यांच्या रक्ताचा, आमच्या शरीरातला रक्ताचा शेवटचा थेंब अ, असेपर्यंत आम्ही बाळासाहेबांच्या सोबत आहोत असं या ठिकाणी यांनी सांगितलं आहे. अकोटवरून आलेले ते काका होते आणि या ठिकाणी काही महिलां सुद्धा आहेत. अ, ताई काय सांगसाल तुम्ही कोण्या गावून आले?
आम्ही अकोटून, अकोटच्या तिकून खेडगाव.
आज अ, काय बाळासाहेबांची सभा पाहण्यासाठी नेमकं काय तुम्हाला वाटते साहेबांच्या विषयी?
आ- आम्ही पहिल्यांदाच आलो बा. हे हे याच्या संगत आलो आम्ही. आम्हाला लय जण येला आम्ही, पंधरा जण.
किती कोण कोण आलं सोबत?
हा हा हा.
अ, दरम्यान बऱ्याच ठिकाणाहून अ, गा- गाव खेड्यावरून या ठिकाणी अ, गावकरी म- आणि अ, भीम अनुयायी या ठिकाणी येत आहेत आणि बाळासाहेबांचे संबोधित याच ठिकाणी होणार. आपण या ठिकाणी पाहू शकता हे बाळासाहेबांचं याच ठिकाणी स्टेज आहे आणि स्टेजवरून आता अ, रात्रीच्या स- वेळी अ, लाखोचा भीम अनुयायीचा समूह या ठिकाणी येणार आहे आणि बाळासाहेब आंबेडकरची सभा आज अ, अकोल्याच्या क- क्रिकेट क्लब मैदानात होत आहे. या सभेची अ, म्हणजे मिरवणूक अ, आज अ, अकोल्याच्या क्रिकेट क्लब अ, मैदानात अ, येणार आहे आणि ही मिरवणूक अ, रेल्वे स्टेशन येथून सुरू होऊन सिटी कोतवाली चौक अ, तसेच अ, गांधी रोड, बस स्टँड चौक या रो- रूटनं येणार आहे आणि या अ, मिरवणुकीत वेगवेगळे देखावे प्रात्यक्षिक अ, मंडळाचे होणार आहेत. सोबतच या ठिकाणी या मिरवणुकीला अ, बा- बाळासाहेबांच्या अ, मिरवणूक नियंत्रण समिती एक गठीत केली आहे आणि धम्मरथ सजावट समितीसह अशा वीस अ, वेगवेगळ्या समिती आहेत आणि या अ, ठिकाणी कुठलीही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी किंवा कुणाचं तब्येत बिघडू नये यासाठी खबरदारी म्हणून या ठिकाणी आपण पाहू शकता त्या ठिकाणी रुग्णवाहिकेची सुद्धा व्यवस्था केली आहे आणि अ, कोणालाही अ, क- कुठलीही असुविधा होणार नाही याची दक्षता सुद्धा मिरवणूक समितीच्या वतीने घेतली जात आहे. आणि अ, ब- अ, जे पोलीस असतात त्यांना अ, जो पोलीस एवढ्या मोठे भीम अनुयायी येतात त्यांचा अ, संरक्षणासाठी आता मिरवणूक नियंत्रण समिती असते आणि ते सुद्धा चोख कार्य अ, या सभाला येणाऱ्या अनुयायांचं अ, न- ठिकठिकाणी करत असते. आणि आज बाळासाहेब आंबेडकर नेमके सभेद्वारे अ, महाराष्ट्रातील जनतेला काय संबोधित करणार हे सुद्धा पाहणे महत्वाचे ठरणार आहे. पाहत राहा. अशाच अपडेटसाठी आपण आणखीन आमच्यासोबत जुळून राहा.